तर आज मी तुम्हाला दावीन खेडागावामध्ये पियाचं पाणी कसं घेता. हे बघा, हे आहे माझ्याकडं 5 रुपयाचा सिक्का. त्याला हे मशीनमध्ये टाकणं पडेल आणि नळ खाली भांडं ठेवणं पडेल. आता बघा, मी इथं 5 रुपये टाकतो. टाकला, ठेवला खाली. आता बघा, पाणी येईल. आलं बघा पाणी मशीनमध्ये. किती भारी सिस्टीम आहे. 5 रुपयामध्ये पुरा गुंडा फुल. बघा, आणि एकचा सिक्का पण टाकू शकता आपण. एकच्या सिक्क्यामध्ये 1 लिटर पाणी भेटेल असं. चालेल मग.